चीड काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज उभी असताना देत नाही खोटे नाटे आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढे घालतो का कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलंय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळलंय नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं न्यायालयाने सांगितलं काय तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढण्याला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस काढला काढलाय त्याची परवानगी आहे म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुस केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावच लागली बरं परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती का उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाटूस आली की देवेंद्र फडणवीस जाणून बुधून मराठ्यांचा अपमान करतोय मराठ्यांचं बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं नोट परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा हे अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यां मुख्यमंत्र्यांना सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरजे जे मुंबईत येणार एवढं जमलेत पाच हजार म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूच तर त्याला डावचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खांदा न्यावला दे पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसले तुम्ही आम्हाला नाकारवू शकत नाही म्हणून तुमच्या जेवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्यावर आमच्यावर लवकर केले गरीब मराठा तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाही तर तुमच्या दोघा कड रेल्वे रोज जिल्ह्यातून बाटरी वळ टा दोन टाइम आम्ही खातो दोन पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर टक्के टाकले द्या आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखी ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे त्याचा अखलदा केली आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली आणि त्याची जर झोप नाही उडाली तर खरंच हिंदू विरोधी माणूस म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जागा होणं गरजेचं नारायणगाव तो शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याच्या अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका ना नाही तर हे आग्या मोळ असं खवळय तुम्हाला वाटतंय महिले चलतीये हे फक्त मी गप म्हणून गपास नाहीतर राजाची आग सुद्धा फिरून देणार नाही तर याला मराठीचा आवाज माहिती तुमच्या हातातून वेळ गेली नाही मारण्याच्या अंमलबाजवणी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर आपण आता केला आणि कोणाला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतात धन्यवाद जना पाटील आपल्याला तिने आता ईद आहे ना मुंबईने ऑपोजिशनसाठी तरी मराठा आरक्षण या सरकारनं फटकन दखल घ्यावा आणि पटकन आरक्षण दे आरभू नाही हो, तर मग तुमना बाकी कार्यकर्त बरोबर का। लोक का। लोक तर ठरी जायचे तुम्ही फक्त राहिलाच सांगी पण लोक तर ठरी जायचे तरी आम्हाला नाशिक जिल्हा कळवंत तालुका आपलं बगडू बहूर इथून आम्ही सगळी मंडळी आता डायरेक्ट सकाळ दहा वाजता पोहचणारच उपोषणसाठी तरी सगळा तालुका ती जिल्हा ती सगळ्या लोक दया जरांगे पाटील बरोबर आपण सगळ्या बरोबर राहा ना जरांगे पाटील शंभर आरक्षण देणंच पडे ते चुकणार नाही राम राम जरांगे पाटील आपलं अंतर्विधी सर तिथे आता ही राहिना मुंबईले उपोषणसाठी मुं तरी मराठाचे आरक्षण या सरकारला पटकन दखल घ्यावा आणि पटकन आरक्षण द्या आरोप हो नाही तर मग तुम्हाला बाकी कार्यक्रम बरोबर लोक लोकच ठरी जायचे तुम्ही फक्त राहिनाच सांगी लोक तर सा ठरी जायची तरी आम्हाला नाशिक जिल्हा कळवंत लोक आपलं बगडू बहूर इथून आम्ही सगळी मंडळी आता डायरेक्ट सकाळ दहा वाजता तिथे पोचणारचे उपोषणसाठी तरी सगळ्या तालुक्यातील जिल्ह्यातील सगळा लोक जरांगे पाटील बरोबर आपण सगळ्या बरोबर राहा जरांगे पाटील टक्के आरक्षण देणच या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबिशित असताना देत नाही खोटे नाटे आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खावलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळ आहे नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर न्यायालयावर ढकललं न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढायला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला ये त्याची परवानगी तुमच्याकडेच म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नमूज केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावीच लागली দিলে দিলে আসি এক পরী আছে একদম আস্তে কে উগ মনে মারপাশে আস আসি গেলে